हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Church. चर्चचा मराठीत अर्थ ख्रिस्ती लोकांचे प्रार्थना मंदिर, देवालयातील प्रार्थना, ख्रिश्चन लोकांचा विशिष्ट पंथ किंवा ख्रिस्ती धर्मसत्ता होत आहे. चर्चला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I go to church every Sunday. दुसरा वाक्य आहे, There is an ancient Catholic church in my city. तिसरा वाक्य आहे, They were united at the church. चौथा वाक्य आहे, Is there any church in the town?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.